नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्वजण? तुमचं AM recipe या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बीटरूटची भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. लहान मुलांपासून मोठ्यांना सर्वांना आवडणारी बीटरूटची भाजी एकदम सोपी आणि साधी पद्धत आहे. दिसायला जशी सुंदर दिसते तशी खायला पण चविष्ट लागते आणि लहान मुलंही आवडीने खातील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. हे 2 बीट मी किसून घेतलेले आहेत. स्वच्छ पाण्याने धुवून त्याची सालं काढून किसून घेतलेली आहेत. जर तुम्हाला त्याच्या फोड्या करायच्या असतील तरी पण करू शकता, पण किसलेलं बीट लवकर शिजतं आणि टेस्ट पण छान लागते. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी गॅस पेटवून घेते, त्याच्यावर कढई ठेवते. कढईमध्ये 2 चमच तेल घालून घेते. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये मी 1 चमच मोहरी घालते. मोहरी चांगली तडतडली की त्याच्यामध्ये जिरं घालून घेऊया. थोडासा हिंग आणि कढीपत्त्याची पानं. 2 मीडियम साईज कांदे कट करून घेतलेले आहेत, ते घालते. त्याला चांगलं परतून घेते. आता कांदा लालसर झालेला आहे. त्याच्यामध्ये अद्रक, थोडंसं 4-5 लसणाच्या पाकळ्या आणि 2 मिरची हे मी बारीक असं वाटून घेतलेलं आहे, ते घालते. मिरची तुमच्या किती तिखट आहे त्याप्रमाणे यूज करा आणि याला चांगलं परतून घ्यायचं.
हे बघा, परतून झालेलं आहे. आता हे मी याच्यामध्ये घालते एक टमाटर, बारीक कट केलेला टमाटर. हे बघा, टमाटे सॉफ्ट होण्यासाठी मी कवर करून ठेवलं होतं. सॉफ्ट झाले. आता याच्यामध्ये आपण मसाले घालू. थोडीशी हळद, आपण हिरवी मिरची टाकलेली आहे, तर तुम्हाला तुमची मिरची किती तिखट आहे त्याप्रमाणे थोडंसं तिखट टाकायचं, म्हणजे मुलं खातील त्या हिशोबाने. थोडंसं चवीनुसार मीठ आणि याला चांगलं परतून घ्यायचं. आता मी याच्यामध्ये घालणार आहे बीटरूट. हे असं हलवून घ्यायचं. थोडा फ्लाईटचा आवाज येतोय, त्यामुळे डिस्टर्बन्स येतोय, थोडं समजून घ्या. हे चांगलं हलवून घ्यायचं. याच्यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही. याला एक 5 मिनटासाठी झाकून ठेवते. ही बघा आपली भाजी पाणी न घालता एकदम छान शिजलेली आहे. आता मी याच्यामध्ये कोथिंबीर घालून घेते. आणि तुम्हाला जर आवडत असेल तर खोबरं घाला, ओलं खोबरं किसलेलं, ऑप्शनल आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर घाला. आणि चांगलं परतून घ्यायचं. आणि एक 5 मिनटं परत त्याला, 2 मिनटं परत त्याला वाफ द्यायची.
परत बघूया, आपली भाजी छान झालेली आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच प्रकारे अजून नवीन नवीन रेसिपी तुमच्यासोबत मी घेऊन येत जाईन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.